ज्ञानेश्वर तांबे यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर. दैनिक केसरीचे उपसंपादक, पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य पैठण तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील तांबे यांना दया समर्पण युवा फाउंडेशनच्या वडगाव कोल्हाटी वतीने देण्यात येणारा जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. दया समर्पण युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब सोनवणे व आयोजक राम निकाळजे व त्यांची टीम, त्यांचे मित्रपरिवार यांनी या पुरस्काराची घोषणा केली आहे. जीवन गौरव पुरस्कार व दया समर्पण युवा फाउंडेशन, सलामपुरेनगर, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर या संघटनेच्या वतीने 26 फेब्रुवारी 2025 रोजी सलामपुरेनगर, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर भीम चळवळीतील युवा कार्यकर्ते बाबासाहेब सोनवणे व राम निकाळजे व त्यांची टीम यांच्या अध्यक्षतेखाली दया समर्पण युवा फाउंडेशन जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या दया समर्पण युवा फाउंडेशनचे घोषवाक्य वसा जनसेवेचा, संकल्प मदतीचा, विचार पेरा कृती उगवेल. सुवर्ण महोत्सवी लोकचळवळ वितरण सोहळा निमित्ताने दिल्या जाणाऱ्या जीवन गौरव पुरस्कारासाठी दैनिक केसरीचे उपसंपादक ज्ञानेश्वर भाऊसाहेब तांबे यांची निवड करण्यात आलेली होती. स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल असे या पुरस्काराचं स्वरूप होतं. ज्ञानेश्वर तांबे गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारिता व शिक्षण, सामाजिक कार्यक्षेत्रात कार्यरत असून सध्या ते दैनिक केसरीचे उपसंपादक, सूर्यवार्ता यूट्यूब चॅनलचे प्रतिनिधी, साक्षर इंडिया लाईव्ह न्यूज चॅनलचे प्रतिनिधी, पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य पैठण तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. पत्रकारितेतील बंधुता, न्याय, भरीव कार्यासाठी त्यांना यापूर्वीही विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. समाजातील दुर्लक्षित घटकांना उजेडात आणण्यासाठी पत्रकारिता करणारे ज्ञानेश्वर तांबे यांना जीवनगौरव पुरस्कार घोषित झाल्याबद्दल त्यांचे तीर्थक्षेत्र जांभरखेडा गोशाळेचे अध्यक्ष तातेराव महाराज बारशे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, मित्रपरिवार, पत्रकार मंडळी, नातेवाईक, डोणगाव येथील समस्त गावकरी तसेच राजकीय नेते, संघटनेचे पदाधिकारी सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज.